शिवदिग्विजय बखर नावाची एक बखर आहे, त्यातला हा उतारा पहा. महाराजास एके दिवशी बाई विचारू लागली की ज्येष्ठ पुत्र दौलतीचे अधिकारी आहेत, त्यांचे व पदरच्या माणसांचे बनत नाही. माझा मूल लहान आहे, त्याजवरी सरकारचा लोभ आहे, त्यास संस्थान त्याजला अधिकार द्यावयाचा की वडिलांचा वडिलांकडे सोपवावा हे सांगावे. त्यावरून महाराजांनी उत्तर केले की आम्ही मरावे, हे राज्य कोणाच्या तरी स्वाधीन करावे अशी तुमची इच्छा आली. बाईस क्रोध उत्पन्न झाला. महाराजास बाह्यातकारे लालित्य ठेवणे, परंतु मरतील तरी बरे असे निखालसपणे वाटू लागले. अशी ऐश्वर्यलक्ष्मी विराजमान त्या ठाई बाईसाहेबांचे बुद्धीस अविचार बुद्धी उत्पन्न झाली आणि विषप्रलय करून महाराजास व्यथित केले. महाराजास जहराचे झेंडू येऊन एकाएकी घाबरे व्हावे, हातपाय टाकावे, बोलणे चालणे राहिले, डोळे फिरवावे असे झाल्यामुळे वैद्य चिकित्सक बोलावले, त्यास दाखवले, ते जवळ राहिले. एखाद्या चित्रपटात शोभावेत असे हे डायलॉग असलेल्या ह्या शिवदिग्विजय बखरीनेच सोयराबाईंनीच महाराजांची हत्या विष घालून केल्याचे पिल्लू महाराष्ट्राच्या डोक्यात सोडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जवळजवळ 150 ते 175 वर्षानंतर लिहिलेल्या या बखरीत अनेक ऐकीव गोष्टींचा समावेश आहे. महाराजांच्या पत्नी सईबाई 1659 सालीच वारलेल्या असताना देखील शिवदिग्विजय बखरकार सईबाईंना राज्याभिषेकात देखील उभं करतो. संदर्भांचा अभाव असलेल्या या बखरीत महाराज आणि सोयराबाई यांच्यातले संभाषण जणू काही आपण प्रत्यक्ष ऐकल्यासारख्या थाटात लिहिले आहे. अवघ्या 18,306 दिवसांचं आयुष्य लाभलेले आमचे छत्रपती शिवाजी महाराज, त्यातही प्रत्येक दिवसाचा हिशेब देता येईल इतकं धावपळीचं आयुष्य चैत्रशुद्ध पौर्णिमा शके 1602 म्हणजेच 3 एप्रिल 1680ला समाप्त झालं. वयाच्या 12व्या वर्षापासून प्रत्यक्ष राज्यकारभार करणारा राजा पृथ्वीवर विरळाच असेल. त्यामुळं महाराजांच्या मृत्यूमुळं महाराष्ट्राला धक्का बसला असेल हे जरी मान्य केलं तरी त्यांच्या मृत्यूबद्दल उडालेल्या अफवा आज देखील फिरवल्या जातात. ही गोष्ट महाराष्ट्राच्या आणि महाराजांच्या इतिहासासाठी बरी नाही. महाराजांचा खून सोयराबाईंनी विष देऊन केला, महाराजांची हत्या त्यांच्याच मंत्र्यांनी केली, अशा अनेक अफवा महाराष्ट्रात कुजबुजल्या जातात. याबद्दलच्या समकालीन इतिहासावर नजर टाकली तर महाराजांचा मृत्यू कसा झाला, कोणत्या परिस्थितीत झाला, या सगळ्या गोष्टींची उत्तरं आपल्याला मिळतात. तीच आपण आज पुराव्यानिशी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आम्ही अगोदर म्हटल्याप्रमाणे शिवदिग्विजयकारांनी सोयराबाईंच्यावर केलेला आरोप हा केवळ कल्पनाशक्तीचा वापर आहे. पण असा आरोप आणखी एका बखरकारानं देखील केलाय, तो म्हणजे मल्हार रामराव चिटणीस. छत्रपती संभाजी महाराजांची यथेच्छ बदनामी करणाऱ्या या मल्हार रामरावानं जी बखर लिहिली आहे तीच मुळात शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जवळजवळ 130 वर्षांनी. या बखरीत मल्हार रामराव म्हणतो, संभाजीराजांनी राजाराम साहेबास नजरबंद केले.
सोयराबाई साहेब याजपाशी जाऊन बाईसाहेब कोठे आहेत म्हणून बहुत क्रोधे करून विचारले. तुम्ही राज्यलोभास्तव महाराजास विष प्रयोग करून मारले असा आरोप शब्द लावून कोनाडा भिंतीस करून त्यात सोयराबाईस चिनून दूध मात्र घालीत जावे असे सांगून आता पुत्रास घेऊन राज्य करावे असे बोलले. त्यानंतर 3 दिवस तशीच होती. तिसरे दिवशी प्राण गेला. कळल्यावर दहन केले. आता मल्हार रामराव चिटणीसाच्या गोष्टीबद्दल सांगायचं तर संभाजी राजांनी राजारामाला नजरबंद केले ही गोष्ट असत्य होती, हे तत्कालीन इंग्रजांच्या पत्रावरून सिद्ध होते. दुसरी गोष्ट, सोयराबाईंना संभाजी राजांनी भिंतीत चिणून मारले ही गोष्ट देखील असत्य होती, कारण संभाजी महाराज रायगडावर पोहोचल्यानंतर पुढे जवळजवळ 1.5 वर्ष सोयराबाई जिवंत होत्या याचा पुरावा उपलब्ध आहे, जे आता सिद्ध देखील झाला आहे. त्यामुळे सोयराबाईंनी शिवरायांना विषप्रयोग केला ही गोष्ट देखील असत्यच असल्याची आणि मल्हार रामरावाच्या अजेंड्याप्रमाणे संभाजी राजांना बदनाम करण्यासाठीची असू शकते. दुसरी मजेची गोष्ट म्हणजे चिटणीसानेच लिहिलेल्या आणखी एका पुस्तकात म्हणजे सप्त प्रकरणात्मक शिवचरित्र महाराज राजारामाच्या विवाहापूर्वी आजारी पडले, त्यानंतर बरे झाले व पुन्हा आजारी पडून मृत्यू पावल्याचे त्यानेच सांगितले आहे. म्हणजे दोन वेगवेगळ्या पुस्तकात दोन वेगवेगळे शोध मल्हार रामराव चिटणीसांनी लावलेले आहेत. त्यामुळे सोयराबाईंनीच शिवाजी महाराजांची हत्या विषप्रयोग करून केल्याची गोष्ट जरी सनसनाटी वाटत असली तरी प्रत्यक्षात खरी नाही. सत्य काय आहे हे जाणून घेण्या अगोदर शिवरायांची हत्या त्यांच्याच मंत्र्यांनी केली या आरोपाबद्दल आपण जाणून घेऊया. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूच्या काळात खरं तर महाराजांचे सगळे महत्वाचे मंत्री आपापल्या मोहिमेवर होते. मंत्र्यांनी राजधानीत बसून राहायचं अशा प्रकारे स्वराज्याचा कारभार कधी चालत नव्हता. यावेळी महाराजांचे पेशवे मोरोपंत हे फुलंब्री परगण्यात होते. हे फुलंब्री आजच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले एक तालुक्याचे ठिकाण आहे. अनाजीपंत सुरनीस या काळात कोकणात चौलच्या भागात होते. सरसेनापती हंबीरराव मोहिते हे कराडच्या परिसरात होते. हे झाले महाराजांचे महत्वाचे मंत्री. मग यावेळी रायगडावर कोण होतं? तर रायगडावर मोरोपंतांचे पुत्र निळोपंत, रामचंद्रपंत अमात्य, सूर्याजी मालुसरे, हिरोजी फर्जंद असे महत्वाची सरदार मंडळी होती. तत्कालीन दळणवळणाची साधने पाहता मोरोपंत किंवा अनाजीपंत दोघांनाही महाराजांच्या मृत्यूची बातमी कळताच रायगडावर यायला अजून 6 ते 7 दिवस लागले होते. आजच्या आपल्याला ज्ञात असणाऱ्या अण्णाजी पंडित यांच्या संभाजी महाराजांशी केलेल्या वर्तनामुळे आपण त्यांना संशयाच्या नजरेने पाहतो, पण खरं तर मोरोपंत आणि अनाजी पंडित हे दोघेही शिवरायांच्या अत्यंत जवळ होते. महाराजांचा इतिहास सांगणारी एक महत्वाची बखर असणारी रायरीच्या बखरीत तर महाराजांनी आपले मृत्यूपत्र मोरोपंत पेशवे, अनाजीपंत सुरनीस आणि बाळाजी आवजी चिटणीस यांच्याजवळ दिल्याचे सांगितले आहे. यावरून या मंत्र्यांच्यातील आणि महाराजांच्यातील नात्याची कल्पना यावी. ब्रिटिशांच्या कागदपत्रात मोरोपंतांचा उल्लेख शिवाजीज ग्रेटेस्ट फेवरेट आणि अनाजीपंतांचा उल्लेख शिवाजीज ग्रेट फेवरेट असा येतो. या दोन्ही नोंदी पुरेशा बोलक्या आहेत. त्यामुळे शिवरायांच्या मंत्र्यांनी महाराजांची हत्या केली हा आरोप बाद ठरतो. मग आता पाहूया महाराजांचा मृत्यू झाला तरी कसा. तर 20 मार्च 1680ला सूर्यग्रहण पर्व आटोपले. त्यानंतर 2 दिवसांनी 22 मार्चला महाराजांना ज्वराची व्यथा जाणवू लागली. आजार बळावत चालला.
महाराजांचे वैद्य हकीम उपचाराची शर्थ करत होते. मोरेश्वर पंडितराव ही दानधर्मादी दैवी उपाय करीत होते. परंतु दिवसेंदिवस महाराजांची प्रकृती घसरणीसच लागली. चैत्रशुद्ध पौर्णिमेस हनुमान जयंतीच्या दिवशी महाराजास तीव्र रक्तस्राव सुरू झाला. रक्ताची हगवण सुरू झाल्यानंतर महाराज फार वेळ शुद्धीवर राहिले नाहीत. ते कोणाशी काही बोलण्याच्या मनस्थितीत देखील नव्हते. थोडक्यात कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेल्या सभासद बखरीत म्हटल्याप्रमाणे महाराजांना ज्वराची व्यथा झाली असे बऱ्याच मराठी साधनांमध्ये म्हटले आहे की 91 कलमी बखरीत तर कोणतेही कारण न देता फक्त असं म्हटलंय की राजेस्वामी कैलासवासी झाले, सावधपणे संस्कार करून हरिदास कीर्तन करीत असता देह ठेवला. इटालियन प्रवासी मनुची किंवा औरंगजेबाचा इतिहासकार साकी मुस्तेद खान यांच्या म्हणण्यानुसार महाराजांना रक्ताच्या उलट्या झाल्या आणि महाराजांचा मृत्यू झाला. फादर पिरे जोसेफ डी ऑर्लिन्स यांच्या म्हणण्यानुसार महाराजांचा मृत्यू व्हायलंट अटॅक ऑफ कॉलिकमुळे म्हणजेच तीव्र पोटशुळामुळे झाला. पण फक्त तापामुळे अथवा ज्वरामुळे महाराज 2 आठवड्यांसाठी आजारी पडले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला ही गोष्ट पटण्यासारखी नाही. त्यासाठी आपल्याला तत्कालीन इंग्रजी आणि पोर्तुगीज कागदपत्रांचा सहारा घ्यावा लागतो, जिथे आपल्याला महाराजांच्या मृत्यूचे खरे आणि वैज्ञानिक कारण सापडते. 28 एप्रिल 1680 म्हणजे महाराजांच्या मृत्यूनंतर 25 दिवसांनी मुंबईकर इंग्रजांनी सुरतेला लिहिलेल्या पत्रात म्हटलंय की "We have certain news that Shivaji Raja is dead. It is now 23 days since he deceased. It is said of bloody flux being sick for 12 days." याचा अर्थ शिवाजीचा मृत्यू झाल्याची खात्रीलायक बातमी आमच्याकडे आहे. त्यांच्या मृत्यूला 23 दिवस झाले असून 12 दिवसांच्या आजारानंतर झालेल्या रक्तस्रावामुळे ते मृत्यू पावले. पण महाराजांना झालेल्या या रक्तस्रावाचं म्हणजे ब्लडी फ्लक्सचं कारण मात्र समजत नाही. ते आपल्याला समजतं एका पोर्तुगीज कागदपत्रामधून. पोर्तुगालमधल्या लिस्बनच्या नॅसिओनाल ग्रंथ संग्रहालयातील एका समकालीन पोर्तुगीज लेखात असं म्हटलंय की "शिवाजी मोरियो दे हम अंतराज", म्हणजेच अँथ्रॅक्स नावाचा रोग होऊन शिवाजी महाराज मृत्यू पावले. अँथ्रॅक्स हा एक बॅक्टेरियामुळे होणारा आजार असून हा संसर्गजन्य रोग गायी, बकऱ्या, घोडे यांच्यामध्ये आढळतो. अशा जनावरांच्या संसर्गात राहणाऱ्या माणसालाही हा आजार होऊ शकतो. या अँथ्रॅक्सचे क्युटेनियस अँथ्रॅक्स, पल्मनरी अँथ्रॅक्स आणि इंटेस्टिनल अँथ्रॅक्स असे प्रकार आहेत. यापैकी इंटेस्टिनल अँथ्रॅक्समुळे महाराजांना भयंकर पोटशूळ, रक्ताच्या उलट्या किंवा हगवण यांचा त्रास झाला असावा, कारण महाराजांच्या शेवटच्या जालनापूरच्या मोहिमेत महाराज बराच काळ घोड्यांच्या सहवासात होते. या मोहिमेत धावपळ, पाठलाग या गोष्टीमुळे स्वस्थता नव्हती. महाराजांसोबत यावेळी 20,000 घोडेस्वार होते. या काळात महाराजांना अन्नाच्या माध्यमातून या रोगाची लागवण झालेली असू शकते. अँथ्रॅक्स सारख्या आजाराचं निदान करणं आत्ताच्या 21व्या शतकात देखील इतकं सहज सोपं नसताना वैद्य आणि हकीमांच्या पारंपरिक नाडी परीक्षा, ज्वर परीक्षा, कफ वात पित्त परीक्षा यानुसार या रोगाचे निदान होणे खूपच अवघड होते. त्यामुळे त्या काळातले वैद्यकशास्त्र आमच्या महाराजांना वाचवू शकले नाही. महाराजांनाही शेवटी शेवटी या गोष्टीची जाणीव झाली होती. कृष्णाजी अनंत सभासद लिहितात, त्या उपरी राजे बोलले की तुम्ही चुकूर होऊ नका, हा तो मृत्यूलोकच आहे. यामागे किती उत्पन्न झाले, किती गेले. आता तुम्ही निर्मळ सुखरूप बुद्धीने असणे. आता अवघे बाहेर बसा, आपण श्रींचे स्मरण करतो. म्हणून अवघे आज बाहेर बसवले आणि राजे यांनी श्री भागीरथीचे उदक आणून स्नान केले, भस्म धारण करून रुद्राक्ष धारण केले आणि योगाभ्यास करून मा ब्रह्मांडास नेऊन दशद्वारे फोडून प्राणप्रयाण केले. शालिवाहन शके 1602 रौद्रनाम संवत्सरे चैत्र शुद्ध 15 रविवारी 2 प्रहरी काळ रायगडी झाला. त्यानंतर शिवदूत विमान घेऊन आले आणि राजे विमानी बैसून कैलासास गेले. हे जड शरीर मृत्यूलोकी त्याग केला. महाराजांचे देहावसान झाले. यावेळी संभाजीराजे म्हणजे महाराजांचे ज्येष्ठ पुत्र पन्हाळा किल्ल्यावर होते. त्यांच्या अनुपस्थितीतच महाराजांची शिबिका सजली. शास्त्रानुसार त्यांच्या कलेवराला सर्व राजचिन्हे परिधान केली गेली. धर्मशास्त्रानुसार सर्व उपचार आटोपले आणि अश्रू ढाळणाऱ्या राजांना जीव की प्राण असणाऱ्या रायगडावरील प्रजाजनांच्या उपस्थितीत महाराजांची अखेरची मिरवणूक निघाली. सूर्य माथ्यावरून ढळला होता. राजश्रिया, रामराजे, महाराजांचे कारभारी व अवघे प्रजाजन शोकविवल होऊन हा विचित्र सोहळा पाहत होते, अनुभवत होते. राजसिंहासनाला दक्षिणेकडून वळसा घालून बाजारपेठेतून ही मिरवणूक जगदीश्वराच्या प्रासादाकडे निघाली. या राजमार्गाने महाराजांना अनेकदा जवळून पाहिले होते. यापूर्वीही महाराजांची प्रचंड मिरवणूक डोळे भरून या राजमार्गाने पाहिली होती राज्याभिषेकाच्या वेळी. आज ही अखेरची मिरवणूक. जगदीश्वराच्या प्रासादासमोर बेलकाष्टे व चंदनकाष्टे यांची चिता रचलेली होती. रामराजांच्या हस्ते महाराजांच्या कलेवराला मंत्राग्नी देण्यात आला. उत्तरक्रिया साबाजी भोसले शिंगणापूरकर यांनी केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू ही नक्कीच महाराष्ट्राला चटका लावणारी घटना होती. आज त्यांच्या मृत्यूबद्दल वाचताना ऐकताना देखील डोळ्यात अश्रू उभे राहतात. महाराजांची ही शेवटची यात्रा ज्याने आपल्या डोळ्यांनी पाहिली असेल त्याच्या दुःखाची कल्पना केलेलीच बरी. इथपर्यंत सांगून झाल्यानंतर आता व्हिडिओ.